सालाबादप्रमाणे याही वर्षी दिवाळीच्या सणानिमित्त नगर कल्याण रोड येथे दी अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने होलसेल फटाका मार्केटचे उद्घाटन श्री विशाल गणेश मंदिराचे पुजारी श्री संगमनाथ महाराज यांचे शिष्य श्री आदित्यनाथ महाराज यांचे हस्ते करण्यात आले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष गणेश परभाणे, सचिव श्रीनिवास बोज्जा, उपाध्यक्ष विकास पटवेकर, सहसदस्य सुनील गांधी, देवीदास ढवळे, सोमनाथ रोकडे, साहेबराव गारकर, संभाजी कराळे, सतीश दारकुंडे, उबेद खान, मयूर भापकर, संतोष वल्ली, विजय मुनोत, संजय सुराणा, सागर हरबा, आदेश जाधव, प्रीतम तोडकर, सतीश बनकर व अविनाश जिंदम आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना आदित्यनाथ महाराज म्हणाले, गुरुकृपावंत संगमनाथजींच्या आशीर्वादाने आणि श्री विशाल गणपतीच्या मंगल कृपेने आज या फटाका मार्केटच्या शुभारंभ सोहळ्यात प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित राहण्याचं सौभाग्य मला लाभलं. याबद्दल मी मनपूर्वक आनंद आणि कृतज्ञता व्यक्त करतो. दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि एकतेचा उत्सव. फटाक्यांचा झगमगाट केवळ शोभा नसून तो आपल्या आतल्या आनंद, श्रद्धा आणि नवीन आशेचा तेज आहे. या पवित्र दिवाळी काळात आपण सर्वांनी सुरक्षिततेने, संयमाने आणि सद्भावनेने उत्सव साजरा करूया. फटाक्यांच्या प्रकाशासोबत प्रत्येकाच्या जीवनात समृद्धी, आरोग्य आणि समाधान उजळू दे. आपण प्रामाणिक व्यवसाय केल्यास निश्चितच आपल्याला यश प्राप्त होईल. यावेळी असोसिएशनचे सचिव यांनी स्वागत करून प्रशासनाने फटाका व्यवसाय परवाना लवकरात लवकर उपलब्ध करून दिल्याबद्दल जाहीर आभार मानले व उपस्थितांचे स्वागत केले. आभार सहसचिव अरविंद साठे यांनी मानले.
अहिल्यानगर जिल्ह्यातलं होलसेल फटा मार्केटचं आज गणपतीच्या कृपेने आणि नाथजींच्या कृपेने उद्घाटन झालेलं आहे. सर्व व्यापारी वर्गांना दिवाळीच्या आणि या व्यापार वर्गामध्ये उत्तरोत्तर प्रगती व्हावी ही गणपतीची प्रार्थना आणि सगळ्यांना शुभेच्छा देतोय आणि अभिनंदनही करतो की दरवर्षी ते मला बोलवतात आणि भगवंताच्या कृपेने त्यांचा व्यापारही व्यवस्थित होतो आणि याही वर्षी
पुन्हा या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यातील एकमेव होलसेल फटाका मार्केटचं उद्घाटन नगर कल्याण रोड या ठिकाणी आपल्या अहमदनगर अहिल्यानगर शहरातील विशाल गणेश मंदिराचे पुजारी आदित्यनाथ महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. सालाबाद प्रमाणे याही वर्षी या ठिकाणी होलसेल फटाका मार्केट सुरू झालेलं आहे. तरी मी अहमदनगर जिल्ह्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील जे जे फटाके व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांना आवाहन करतो की आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील एकमेव होलसेल फटाका मार्केट जो नगर कल्याण रोड या ठिकाणी सुरू झालेला आहे, या ठिकाणी आपण फटाका खरेदी करून येणारा दिवाळी सण व आपला व्यवसाय यशस्वीपणे साजरा करावा असं मी सर्वांना आवाहन करतो. तसंच यावेळेस आम्हाला प्रशासनाने जिल्हाधिकारी कार्यालय असो, पोलीस प्रशासन असो, महानगरपालिका असो, सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करून वेळेच्या आतमध्ये आम्हाला फटाका परवाना दिला, याबद्दलही आम्ही फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीनं संपूर्ण प्रशासनाचा या ठिकाणी धन्यवाद मानतो व सर्व नगरकरांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अहिल्यानगर फटाका असोसिएशनचं उद्घाटन झालेलं आहे फटाका मार्केटचं. तरी नगरवासियांनी येणाऱ्या दीपावली सणाचे फटाके हे कल्याण रोड इथेच खरेदी करावं. स्वस्त फटाक्यात आज नवनवीन व्हरायटीमध्ये फटाके आणलेले आहेत. तर तरी नगर शहरातील सर्व ग्राहकांनी या मार्केटमधूनच आपल्या फटाक्याची खरेदी करावी व आपला आनंद द्विगुणित करावा.
दी अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने आज या ठिकाणी मार्केटचं उद्घाटन झालेलं आहे. तरी नगर शहरातील, जिल्ह्यातील सर्वांना म्हणजे आम्ही विनंती करतो की ह्या होलसेल मार्केटला एकदा अवश्य भेट द्यावी व आपली खरेदी करावी फटाक्याची. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.